नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सर्व स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, धर्मादाय आयुक्तालयामार्फत भरती जाहीर झाली होती. तुरळक भरती निघते, प्रत्येक वर्षी याची भरती निघत नाही. चांगले पोस्ट आहेत, क्लास 2च्या पोस्टसुद्धा सरळ सेवा पदभरतीने भरल्या जाणार आहेत. चांगलं पेमेंट आहे. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती पाठीमागे बनवलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा असा व्हिडिओ बनवला आहे की महिलांसाठी हे पद कशा पद्धतीनं चांगल्या प्रकारचं आहे त्याबद्दल बी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. दुसरी गोष्ट, फॉर्म भरायची शेवटची 3 ऑक्टोबर ही तारीख होती, परंतु विद्यार्थी मित्रांनो काही विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना पेमेंटसाठी असेल किंवा वेबसाईटचा काय प्रॉब्लेम झाला असेल त्यावेळेस अडचणी आल्या, म्हणून त्यांनी आता मुदत वाढवून दिलेली आहे. त्याकरता हा व्हिडिओ आहे आणि फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल काही थोड्या टिप्स सांगतो, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी सोप्या जातील. बघा, फॉर्म भरण्याची मुदत ही 3 ऑक्टोबर होती, पण ती 3 ऑक्टोबर काल संपल्या कारणानं संध्याकाळी काल त्या ठिकाणी त्यांनी ही मुदत 6 ऑक्टोबरपर्यंत वाढवून दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये जे काय पोस्ट आहे ती विधी सहाय्यक म्हणून आहे, त्याच्यासाठी लॉची डिग्री लागते. दुसरी गोष्ट आहे त्याची काय उच्च लेखक, टंक लेखक म्हणून आहेत, लिपिकच्या पोस्ट आहेत, निम्न श्रेणी, उच्च श्रेणी आणि त्यानंतर वरिष्ठ लिपिक म्हणून आहे. ह्या पोस्टसाठी तुम्हाला टायपिंग लागते, परंतु अशा विद्यार्थ्यांनी ज्याचं टायपिंग झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी या पोस्ट करता अप्लाय केल्यानंतर निरीक्षक म्हणून चॅरिटेबल इन्स्पेक्टर म्हणून ही पोस्ट आहे. तर तुम्हाला आता तुम्ही आहेत तर तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगतो, धर्मादाय आयुक्तालय काय आहे. तर चॅरिटेबल महाराष्ट्र शासनाचं हे एक डिपार्टमेंट आहे. आपल्या ज्या काय धर्मादाय संस्था असतात, आपण बघा ट्रस्ट बघतो, उदाहरणार्थ बघा आता जर घ्यायचं झालं तर शिर्डीचं साईबाबा संस्थान आहे, आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं एक संस्थान आहे. त्यानंतर शनी शिंगणापूरचं एक संस्थान होतं. आता मागच्या काही महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते ट्रस्ट या ठिकाणी जे काही सभासद मंडळ होतं ते बरखास्त केलं होतं. का बरखास्त केलं होतं? तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये कारभार चाललेला होता. तर मग ह्याच्यावरती नियंत्रण कोण ठेवत असतं? तर महाराष्ट्र शासन नियंत्रण ठेवतं. तर मग नियंत्रण ठेवण्यासाठी कोणतं डिपार्टमेंट आहे? तर हे धर्मादाय डिपार्टमेंट आहे. या धर्मादाय डिपार्टमेंटमध्ये निरीक्षक पदाची पोस्ट आहे. हे निरीक्षक पदाच्या पोस्टसाठी काम काय असतं? तर हे जे काही ट्रस्ट आहेत ह्या ट्रस्टचा हिशोब, ह्याचं जे काही देखरेख आहे ते त्यांच्या मार्फत असते. हा निरीक्षक जी पद आहे ना त्याच्यासाठी 121 पदांची जाहिरात या डिपार्टमेंट मार्फत आली आणि फक्त क्वालिफिकेशन त्याला डिग्री लागते. म्हणून मी तुम्हाला थांबा म्हणलं, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं प्रमोशन सुद्धा चांगल्या मोठ्या लेवलला होतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला जे पेमेंट आहे ते कॅश म्हणजे कॅश पेमेंट तुम्हाला जवळजवळ 55,000 प्लस तुमची सॅलरी स्टार्ट होते, सगळं कटिंग होऊन तुम्हाला तेवढं पेमेंट भेटू शकतं. बघा, दुसरी गोष्ट पुढे जाऊन सांगायची म्हटलं तर पदोन्नती जी आहे ना ती क्लास 2 ला होते चांगली.
आणि तुम्ही विचार करा, जर अशा मोठ्या मोठ्या ट्रस्टचं तुमच्याकडं काम काय असतं, त्याचं हिशोब तपासणी असतं. आता ही निधी वगैरे देतात, तुम्ही देणग्या वगैरे देतात संस्थेला, तर त्याचं हिशोब तपासणी असेल, फील्डवरती जाऊन ते बघणे की समजा आता सामाजिक दृष्टिकोनातून जर कोणी अर्ज केला तर त्या संस्थेचं तुम्हाला अर्ज आला, त्या संस्थेचं हिशोब चेक करण्याचं, त्याच्यावरती तुमचं पूर्णपणे देखरेख, किंवा नवीन कोणता एखादा धर्मादाय ट्रस्ट स्थापन होत असेल तर ती तिथं जाऊन जागा बघायची कशा पद्धतीने आहे, योग्य आहे का, त्यांना काही सूचना करायच्या असतील तर त्या फील्डवरती जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी त्या निरीक्षक पदाचं असतं. आता मग ह्याची पदोन्नती तुमची जी काय आहे ती सहाय्यक आयुक्तापर्यंत होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नंतर आयुक्तापर्यंत पण जाऊ शकता आणि चांगली पोस्ट आहे, सारख्या सारख्या जाहिराती येत नाहीत. म्हणून याकरता तुम्हाला जर अर्ज भरताना काय अडचण येत असतील तर बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 6 तारखेपर्यंत मुदत वाढलेली आहे. धर्मादाय आयुक्तालय ह्याचा अर्ज करत असताना तुम्हाला टेलिग्रामला कुठेही लिंक भेटतील, अदरवाईज तुम्ही जर गेलात लिंक गुगलवरती तर त्याची धर्मदायची तुम्ही जर वेबसाईटला टाकलं तरी ही ओपन होईल. ओपन झाल्यानंतर काय करायचंय, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन तुमचं झाल्यानंतर बघा त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी तुमचा चालू मोबाईल नंबर त्या ठिकाणी आवश्यक आहे. चालू मोबाईल नंबर जर तुमचा असेल तर त्याच्यावरती OTP generate होतो. OTP आल्यानंतर तो OTP टाकल्यानंतर तुमची बाकीची माहिती भरून घ्या. त्याच्यामध्ये फक्त तुमचं नाव भरायचंय, त्यानंतर आईचं नाव टाकायचंय, वडिलांचं नाव टाकायचंय. तुम्ही जर YCमधून डिग्री केलेली असेल तर ती मेन्शन करा, जर नसेल केली तर तसं मेन्शन करा, केली आहे हा किंवा नाही ह्याच्यातच त्याची उत्तर आहेत. त्यानंतर तुमचं OTP होऊन तुम्हाला मेल येईल, 2 मेल टाकायचे आहेत, एक कन्फर्मेशनसाठी असतो तोच मेल, आणि मोबाईल नंबर पण 2 लागतील, तुमचा एक OTP येण्यासाठी आणि एक अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर. तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तिथून पुढे ओपन झालं की तुमची माहिती फक्त शैक्षणिक माहिती विचारतील. तुम्ही जर प्रवर्गातून अर्ज केला असेल तर करायचं असेल तर त्या प्रवर्गाचे डिटेल लागतात, जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, उत्पन्नाचा दाखला, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या परत अजून डॉक्युमेंट वाढतात. जर तुम्ही ओपनमधून केला तर काही फक्त शैक्षणिक डॉक्युमेंट लागतात आणि तुमची डिग्री कशात केली ते एक, आणि तुमचं 10वी 12वी सर्टिफिकेट, बस. ह्याच्यापेक्षा वेगळं काय लागत नाही. तुमच्या ओळखीचा पुराव्यासाठी आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, लायसन लागेल, ह्या तिन्हीपैकी एक कोणतं पण चालते. सोप्या पद्धतीनं तुम्ही अर्ज करू शकता, तुम्हाला काय म्हणजे जास्त अवघड नाही. फक्त डॉक्युमेंट तुमची फोटो लाईव्ह घेतला जातोय. पहिलं कसं होतं, फोटो आपण PDF upload करायची आवश्यकता होती, पण आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुमचा लाईव्ह फोटो आहे आणि साईन. आता साईनचा जो फोटो आहे तो फक्त मला वाटतं 20 ते 80 KB पर्यंत फोटो लागतोय, आणि दुसरे जे डॉक्युमेंट आहेत त्याची PDF तयार करायची 200 KBच्या आतमध्ये. त्याच्यामध्ये काय असेल, तुमच्या महत्त्वाचं 10वी 12वी सर्टिफिकेट आहे आणि डिग्रीचं असेल. तुम्ही कास्टमधून जर अर्ज करत असाल तर पण त्या कास्टचे जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल ह्या बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. पण 200 KBच्या आतमध्ये अगोदर PDF तयार करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आदिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं नॅशनॅलिटी किंवा डोमासाईल तहसील कार्यालयाचं ते लागेल. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त डॉक्युमेंट काय लागत नाहीत. अर्ज भरा. ओपनसाठी 1000 रुपये फी आहे आणि इतर प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे. बघा, मी सांगितल्याप्रमाणे पोस्ट चांगली म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो, पुढे जाऊन सांगतो. आता ह्याच्यासाठी अभ्यासक्रम काय? बघा, अभ्यासक्रम सुद्धा इतका सोपा अभ्यासक्रम आहे. हो का, अशा पद्धतीने त्याची माहिती तुम्हाला मी आता जे काय सांगितलं ना ते नाव सगळं जनरेट करून आता ते काय, आता आपण एवढं लहान नाही, ते सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतं काय भरायचं काय नाही. मग अभ्यासक्रम काय आहे, काय आहे सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम सांगतो सोप्या भाषेत. सगळ्या जेवढ्या महाराष्ट्रातल्या सरळ सेवा होतात जो सिलेबस आहे तो सिलेबस या ठिकाणी आहे. मराठी आहे, मराठी तुमचं आता चालू आहे बघा, मराठी आहे, त्यानंतर इंग्लिश आहे, इंग्लिश आहे, त्यानंतर GS आहे. बघा GS आहे, GS मध्ये पण काय करायचं हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आणि अंकगणित नाही, फक्त बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमापन चाचणी बघा, बुद्धिमापन चाचणी, चाचणी म्हणतोय त्याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये पण त्यांनी टॉपिक दिलेत, कोणते करायचे कोणते नाही करायचे. हा सिलेबस तुम्हाला कुठली महाराष्ट्रातली एक्झाम घ्या, कुठली पण घ्या, सरळ सेवेची असू दे नाही तर तुमची क्लास 1 क्लास 3 असू द्या, मराठी आहे, त्याला इंग्लिश पण आहे, GS पण आहे, GS चे पण 3-4 टॉपिक आहेत महत्वाचे, तेवढेच करायचे. त्यानंतर बुद्धिमापन चाचणी आहे, त्याचे पण टॉपिक दिले तेवढेच करायचे. मोजका सिलेबस आहे, फक्त डीपमध्ये नॉलेज पाहिजेत. पोस्ट चांगली आहे, तुम्ही रुबाबदारपणे त्या ठिकाणी फिरू शकता. अशी पोस्ट तुम्हाला गाडी, ऑफिस, एकदम सगळ्या गोष्टी भेटतील. तुम्हाला एवढा पगार दुसऱ्या पोस्टला सुद्धा भेटणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर ह्याचा अभ्यास करण्यासाठी आपण काय केलंय, आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण फक्त 999 रुपयामध्ये ही धर्मादाय आयुक्तालय बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आहे. आणि आता कुठं गायब झाली, तर तो सिलेबस मी आता सांगितला त्याप्रमाणेच हा सिलेबस या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्ही ही बॅच घेतल्यानंतर इथं सगळ्या महाराष्ट्रातले जेवढ्या काही एक्झाम होतात तो जो सिलेबस असतो तोच हा सिलेबस आहे त्याच्यामध्ये सुद्धा. म्हणजे तुम्हाला ही बॅच घेतल्यानंतर सगळ्या ह्याच्यासाठी तुम्हाला तो फायद्याचा ठरू शकतो. बघा, दुसरी गोष्ट, तुम्हाला टेस्ट आहेत. आता तुम्ही अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, 100+ टेस्ट आहेत. अभ्यास केलेला पळताना झाली पाहिजे. आपण अभ्यास केलेला तो खरोखर योग्य दिशेने ट्रॅकनी झालेला आहे की नाही, आणि पुढे जाऊन एक्झाममध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या तो युजफुल कसं होईल त्यासाठी तुम्ही टेस्ट सोडवा, PDF notes तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला जर काय अडचणी आल्यास तर बघा हा नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून ह्या बॅचबद्दल सगळी माहिती घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही राहिलेल्या एक 2-3 दिवसामध्ये धर्मदाय आयुक्तालयाचा फॉर्म भरा. आणि महत्त्वाचं की जी काही एक्झाम आहे ती ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या 2 महिन्यामध्ये घेणार असं त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे परीक्षा पण लगेच होईल आणि डिसेंबरमध्ये रिझल्ट लागेल, जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमचं जॉईनिंग होईल, विषय तुमचा लगेच सरकारी नोकरीचा या ठिकाणी क्लोज होईल. सगळ्या गोष्टी या ठिकाणी सोप्या आहेत, ते तुमच्या फायद्याच्या आहेत. तुम्ही मला वाटतं की फॉर्म भरावा म्हणून तुमच्यासाठी तळमळीने हा फास्ट व्हिडिओ बनवलेला आहे. 6 तारीख लास्ट डेट आहे. लास्ट डेट असल्या कारणानं परत डेट वाढून मिळणार नाही, कारण एक्झाम आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये कधीही त्याची डेट येऊ शकते. मे बी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर नियम सांगतो की लास्ट डेट संपल्यानंतर फॉर्म भरण्याची, तिथून पुढच्या 30 दिवसानंतर तुमचं वेळापत्रक येईल आणि कधी पण परीक्षा घेऊ शकतात. 30 दिवसाची मुदत असते तुम्हाला, कारण अभ्यासासाठी नियमानुसार तुम्हाला आता ह्या गोष्टी माहीत नसतील की जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून फॉर्म भरण्यापासून ज्यावेळेस एंड होतो फॉर्म भरण्याचा तिथपासून 45 दिवस विद्यार्थ्यांना अभ्यास करायला दिले जातात, हा नियम आहे. त्यामुळे 45 दिवसाच्या आतमध्ये एक्झाम घेऊ शकत नाही. तर तसा विचार केला तर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये तुमची कधी पण एक्झाम होऊ शकते आणि तयारीत राहा. जानेवारी डिसेंबरमध्ये रिझल्ट लागून तुम्हाला त्या ठिकाणी लगेच जॉईनिंग भेटू शकते. बघा, अशा पद्धतीने आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता तुमच्या कामाला लागा. फॉर्म नसला भरत तर फॉर्म भरून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्राला शेअर करायला विसरू नका. Thank you.